परवडणाऱ्या घरांच्या जाहिरातींना भुलून अनेकांनी आपल्या स्वप्नातील घरासाठी karjatला पसंती दिली. यातूनच karjat तालुक्यात अनेक गृहनिर्माण प्रकल्प उभे राहत आहेत. पण आता याच बिल्डरांकडून फसवणुकीचे अनेक प्रकार झाल्याच्या घटना समोर येत आहेत. भिवपुरी स्टेशनला लागून उभे राहत असलेल्या डायमंड रेसिडेन्सी या गृहनिर्माण प्रकल्पात बिल्डरकडून फसवणूक झाल्याचा येथील रहिवाशांचा आरोप आहे.
रस्त्याने जोडलेले आणि रेल्वेची सुविधा असलेला भाग म्हणून भिवपुरी भागात अनेक गृहनिर्माण प्रकल्प सुरू झाले. आकर्षक जाहिराती करून बिल्डरांनी गरजू नागरिकांना या भागात घर खरेदीसाठी आकर्षित केले. याच भागात रेल्वे स्टेशनला लागून विजय डेव्हलपर्स या कंपनीने दहा इमारतीचे एक रहिवासी संकुल उभारणीचे काम सुरू केले. दोनशे वीस सदनिका आणि दहा इमारती असे संकुल उभारले जात असल्याची जाहिरात करण्यात आली. यावेळी क्लब हाऊस, रहदारीचा रस्ता, स्विमिंग पूल अशा अनेक सुविधा बिल्डरने देऊ केल्या होत्या. पण आता या बिल्डरचा फोलपणा उघड झाला. इमारतीचे काम अत्यंत निकृष्ट झालंय. क्लब हाऊस फक्त कागदावर आहे. पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही. इमारतीकडे येण्यासाठी रस्ता नसल्याने ग्रामपंचायतीची कचरा गोळा करणारी गाडी इमारतीमध्ये येत नाही. संकुलाच्या आवारात लाईट नाही. किमान सुविधांसाठी बिल्डरकडे तगादा लावूनही बिल्डर दाद द्यायला तयार नाही. स्वप्नातील घर घेणाऱ्या अनेकांच्या वाट्याला इथे फसवणूक आली आहे. लिफ्ट असो की मुलांना खेळण्यासाठी उद्यान असो, सर्वच बाबतीत इथे फसवणूक झाली आहे.
नाव दिले डायमंड रेसिडेन्सी, पण डायमंडचा काहीच प्रकार नाही आहे. आश्वासन भरपूर दिले, भरपूर दिले म्हणजे रोड दाखवला, हा रोड आहे, तो रोड आहे, सगळे दिले, रस्त्यावर आहे आणि सेक्युरिटी सेक्युरिटी नाही आहे. आम्ही लेडीज लोक घरात असतो, घरात असल्यानंतर सगळे लोक कामावर गेल्यानंतर दिवसा कोणी असतं, मुलांना पा मुलांना खेळण्यासाठी खाली जाण्याची सोड सोयच नाही आहे, कारण बिल गेटच्या बाहेर गेट नाही आहे, इथं बिल्डिंगला नावं पण नाही आहेत, ग्राउंड नाही आहे. गार्डन दाखवलं ते पण त्या याच्या झोनमध्येच आहे, रेल्वे झोनमध्येच आहे, तिथे काही दिसत नाही. नावाला फक्त सगळं दाखवलं, लिफ्ट दाखवली. माझी सासू सत्तर वर्षाची आहे, ती आता खाली येऊ शकत नाही, वरती जाऊ शकत नाही. त्यांना दिवसातून एकदा खाली उतरायचं म्हटलं तरी प्रॉब्लेम होतात. मग करायचं काय, कसं करणार आम्ही?
दोन वर्षापूर्वी मी फ्लॅट घेतलेला आहे इथं दुसऱ्या माळ्यावरती दोनशे सहामध्ये लिफ्ट दोनशे सहामध्ये आणि इथं लिफ्टची सोय होती. आता दोन वर्ष झाली लिफ्टची सोय नाही आहे. चढा उतरायला फार त्रास होतो. माझं वय अ अडुसष्ट आहे, त्याच्यामुळं वरती चढायला फार त्रास होत असतो. इथं पाण्याची व्यवस्था नाही आहे, वॉचमनची व्यवस्था नाही आहे, कचऱ्यावाल्याची व्यवस्था नाही आहे. फार त्रास होतो मुलाबाळांना, इथं फार त्रास होत असतो.
इथे बिल्डरनी काही म्हणजे काही असं म्हणजे नावासारखं काहीच केलं नाही आहे. जसं नाव आहे ना तशा म्हणजे त्या प्रकारचं काहीच नाही. स्टेशनला जाण्यासाठी सुद्धा रस्ता नाही आहे. लहान मुलांना जाण्या येण्याचा इतका त्रास होतो की खूपच. पण त्यांनी सगळ्या सोयी करून द्यायला पाहिजे.
karjat तालुक्यात बिल्डरांकडून अशी फसवणूक होत असताना महसूल विभाग, पोलीस खाते आणि सर्वच शासकीय यंत्रणा या बिल्डरांना पाठीशी घालण्याची भूमिका घेतली. सर्वसामान्य नागरिकांना वेठीस धरणाऱ्या विजय डेव्हलपर्स असो की अन्य बिल्डर यांच्यावर प्रशासनाने आता कारवाईचा बडगा उगारण्याची गरज आहे.
अ, दहा नंबर बिल्डिंगमध्ये जिथं ते डायमंडचं ऑफिस आहे ते ॲक्च्युली ते ॲक्च्युली इलिगल आहे. ते पार्किंग आहे. पार्किंग झोनमध्ये त्यांनी ऑफिस बांधले आणि ऑफिसच्या तिथेच म्हणजे कस्टमरला तो हँडल करत असतो. दुसरं म्हणजे महत्त्वाचं सांगायला गेलं की इथले जे शेतकरी आहेत, शेतकऱ्यांनी जी जमीन दिली तिथल्या बिल्डरला डेव्हलपमेंट करायला, त्यांच्यामध्ये काय करार आहे ते आम्हाला काय माहीत नाही, कारण की तो आमचा लुकआउट नाही, आम्ही कस्टमर आहोत, बरोबर. जेव्हाही आम्ही शेतकऱ्यांकडे झालं, कारण मी स्वतः वैयक्तिक शेतकरीकडनं फ्लॅट घेतलेला आहे. मी इथं सत्तर टक्के पेमेंटसुद्धाही केलेलं आहे. मी त्याला एवढं पण विचारलेलं मध्ये की बाबा तुमचं काय के केव्हापर्यंत सगळ्या गोष्टी क्लिअर होणार, तर त्यांनी सांगितलं तुम्ही आमच्या गोष्टी क्लिअर करून द्या. आता आम्ही फ्लॅट त्याच्यासाठी घेतलेला नाही आहे ना, तुमचं शेतकरीच्या काय गोष्टी त्या क्लिअर आहे, तो तुमचा आणि बिल्डरचा वाद आहे. आणि बिल्डरकडे गेल्यावर बिल्डर पण तेच म्हणतो तुम्ही क्लिअर करून द्या. म्हणजे यांचं असं म्हणणं आहे की इथं दोन तास नाही, तीन, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आठ तास आम्ही काम करायचं, संध्याकाळी येऊन यांची कामं करायची, हे थोडी आम्ही याच्यासाठी करणार. म्हणजे हा सगळा हलगर्जीपणा सगळं फक्त बिल्डरमुळे चालला आहे. आणि आम्हाला फक्त एवढंच आहे की या आम्हाला न्याय हवा याच्यातनं कसंही करून या मुद्द्यावर जेवढे पण आहे. आणि हा बिल्डर जेवढा माजाने वागतोय तो माज त्याचा उतरलाच पाहिजे. त्याला असं वा-, त्याला असं वाटत असेल की आम्ही काही करू नाही शकत, पण उद्या जर वेळ आली तर आम्ही रस्त्यावर उतरू, मोर्चा काढू आणि जरी झालं तर कमिशनर ऑफिसच्या इथं पण आम्ही तिथं बसू.
रेसिडेन्सीच्या विजय डेव्हलपरचे जे मालक आहेत मुलाने, यांनी या नागरिकांची वारंवार फसवणूक केलेली आहे. आम्ही त्यांच्याशी वारंवार या ठिकाणी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्या या ठिकाणी त्यांचा फोन देखील उचलला नाही, या ठिकाणी येत नाही. या नागरिकांची जी जी फसवणूक झालेली आहे, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आम्ही या नागरिकांना आमच्या वतीने सहकार्य करू. आणि जी ग्रामपंचायत या ठिकाणी जो कचऱ्याचा गंभीर प्रश्न आहे, हा कचऱ्याचा प्रश्न आम्ही आमच्या वतीने सोडवण्याचा प्रयत्न करू. परंतु हा ज्या बिल्डरने या नागरिकांवरती जो अन्याय झालेला आहे, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही सहकार्य करू.
रायगड माझासाठी अजय गायकवाड, karjat.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.